नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची पेपरफुटीची विशेष बातमी. महाराष्ट्र राज्य शासनाच्या मृदू व जलसंधारण विभागाअंतर्गत काढण्यात आलेल्या भरतीची परीक्षा सुरू आहे. त्यातच परीक्षेचा दुसऱ्या दिवशी या परीक्षेचा पेपर फुटल्याचा घटना समोर येत आहे. अमरावती येथील परीक्षा केंद्रावर पेपर फुटल्याची माहिती आहे. मृदू व जलसंधारण विभागाच्या एका कर्मचाऱ्यानेच प्रश्नपत्रिका फोडून उत्तरे पुरवण्यास मदत केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला असून विद्यार्थ्यांनी गोंधळ घातला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्राची बातमीपत्र, अमरावती.
दहा दिवसापासून आम्ही ट्विट केली की हा हा सदर प्रकार अमरावती जिल्ह्यामध्ये सेंटरवर होत आहे, सर सर्वीकडे होत आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. पण तरी पण अद्यापही एवढं झाल्यानंतरही सुप्रियाताईने पण सपोर्ट केला, हॅशटॅग ट्विटरवर ट्रेंड केला आणि ए आर एन सेंटरवर हा जो आज प्रकार घडलेला आहे याच्यावर आम्ही त्या पर्यवेक्षकावर नाही का त्या विद्यार्थ्यावर पकडलेला आहे आणि त्याला आम्ही म्हटलं का बा का बरं पकडलेला आहे, तर त्याच्यावर त्यानं पेपर हॉल तिकीटवर ए बी सी डी नावाची उत्तरं दिली आहे आणि तो प्रकार आम्हाला माग माहिती होताच आम्ही इथे हजर झालो आणि त्याच्यावर आम्हाला कारवाई केलं केली पाहिजे बा, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.